जड काय करते ग?
काय नाही, ते बांगडे हे करते, सर्दी झाली, बसली. बोला.
काय नाही, बाहेर जायचं होतं मला ग.
का?
काम होतं जरा.
माझ दोन शब्द तर ऐकून जावा गे.
अगं बाहेर चाललेल्या माणसाला अडवू नये, मोडा घालू नये. हा काम होत नसतं, कळत कसं नाही तुला? मोडा घालायचा ना कसला बी झालं तर. बरं असू दे, काय आहे, काय तुझं दोन शब्द?
दोन शब्द सांगू का?
हा बोल बोल पाटके ना दोन शब्द, मला गडबड झाली जायची.
जाऊ नका.
अगं पण दोन शब्द बोल की.
बोलली की मग जाऊ नका.
No, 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 no.
मग काय तर तुम्हाला सारखं बाहेर जायचं असतं आणि एकटाच जाता तुम्ही.
मग मला बाहेर जायचं असतं का? मग काम असतं माझं महत्वाचं ना.
बघा ती शेजारणीचा नवरा
हा काय झालं तिचा आता नवरा?
काय झालं म्हणा, तिला बघा सारखं म्हणतो सोनू जानू पिल्लू म्हणतो. तुम्ही कधी म्हणता का?
असं आहे वय.
मग
हा मग मला सांगायचं नाही वय. थांब आता. ए सोनू, अरे अ पिल्लू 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 सोनू, अगं सोनू तक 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 चालली सोनू पिल्लू पिल्लू, अगं ती पिल्लू
आव तिला नव, मला म्हणती मला.
तुला वय.
मग तिलाच म्हणायला लागला वय सोनू जानू पिल्लू.
No, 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 no.
मला वाटलं
हा मला म्हणते मी.
तुला काय करायचं?
मग तिला का म्हणताय?
ते सोनू आहे ना.
आम्ही कोण आहे?
तू जा दे.
काय जाऊ दे?
जाऊ दे बरं, जायचं आहे मला बाहेर, वर काय जायचं. तू येणार आहेस काय?
नाही.
नाही येणार का?
नाही.
जाऊ दे बरं.
आणि तुम्ही बी नाही जायचं.
का?
नाही जायचं. मी नाही तर तुम्ही का चाललाय? तुम्ही म्हणला ना आज बाहेर जायचं आहे करायला पाणीपुरी खायला. मला चारणार आहे ना पाणीपुरी?
पाणीपुरी काय खायची असते का? त्याच्यात चांगलं नसतं.
चांगला असं ना तर वाईट असो, जे त्याची आवड.
आपण मला नाही ना आवडत.
पण मला आवडतंय ना.
अनहायजेनिक असतं.
चालतं मला.
ते घाण असतं, अस्वच्छ असतं.
घाण नसतं, सगळी दुनिया खाती.
तीच ती सांगतोय ना, खाऊ नये कोणीच म्हणून. काय
तुम्हाला खायचं नाही सांगा की मला खायचं आहे, मला चालतंय. तुम्ही नका सांगा. तुम्ही येताय का नाही सांगा.
बरं जेडे, तुला एक प्रश्न विचारू का ग?
विचारा.
मला सांग, सूर्य महत्वाचा का चंद्र महत्वाचा?
चंद्र.
ती कसं काय?
मग चंद्र रात्री आपल्याला उजेड नाही देत.
चंद्र उजेड देत नाही?
मग उजेड देतो ना संध्याकाळी. सूर्याचं काय काम आहे?
संध्याकाळी चंद्र उजेड, हा सूर्य काय उजेड देत नाही?
सूर्याचं काय आहे तवा?
सूर्य बी उजेड देतो ना आपल्याला.
काय करायचं आहे? दिवसा तर उजेड असतोच की ऑलरेडी.
चंद्रच महत्वाचा आहे. चंद्र संध्याकाळी आपल्याला उजेड देतो.
आणि म्हणजे सूर्याचं काय महत्व नाही.
सूर्याचं काय येतं?
सूर्याचं उजेड देतो त्याचं काय महत्व नाही.
अहो, ऑलरेडीच उजेड असतो, त्याचं काय महत्व आहे?
सूर्याचा. बरोबर आहे.
मग.
चंद्र, सूर्य महत्वाचा नाही, चंद्र महत्वाचा.
मग चंद्रच महत्वाचा आहे.
तुला मग पारितोषिक द्यायला पाहिजे.
द्याच पाहिजे ना.
हा, एक नंबर प्रश्नाचं उत्तर दिलं.
मग हायच.
ऑस्कर निवड व्हायला पाहिजे.
मग तुम्हाला काय कळतंय?
सूर्य महत्वाचा नाही.
हा मग.
चंद्र महत्वाचा.
हा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हो, उद्याच्याला काय आहे माहित आहे का तुम्हाला?
उद्या वय?
हा.
उद्या किराणा भरायचा आहे.
हा, उद्या व्हॅलेंटाईन डे आहे.
व्हॅलेंटाईन डे आहे काय?
हम्म.
मला शेजारणीला प्रपोज करायचं.
काय?
ते काय नाही काय, उद्या व्हॅलेंटाईन डे आहे ना, मग ती चांगली तयारी केली पाहिजे.
हा हा, मग मला काय देणार?
तुला काय द्यायचं आहे?
गिफ्ट सांगा की.
तुला काय गिफ्ट द्यायचं? म्हणजे काय गिफ्ट देऊ असा प्रश्न पडलाय ग.
<laughs> मला का नाही सांग का?
काय?
मला कानातलं सोन्याच करायचंय उद्या, मला ते गिफ्ट द्या की.
ए? म्हणजे हा हा हा, करू करू हा.
हा, सगळे काय ना काय गिफ्ट देत असते ते सगळ्यांना, नवरा बायको. तुम्ही आहे की काय देतच नाही.
कसं आहे माहिती आहे का, ती माश्याला खाद्य कुठपर्यंत दिलं जातं? ती गळाला लागेपर्यंत. माश्याला जर गळाला लागला तर त्याला खाद्य द्यायचं बंद केलं जातं. का बरं? ह्याच्यावरून काय शिकली?
मासा तर पडून मरला.
मग तसं मारायला पाहिजे माश्याला.
हा.
म्हणजे माश्यांना गळ्याला सापडलं, संपला विषय. मग त्याचं काय असतं तेव्हा पुन्हा पुन्हा त्याचं काय कालवणच पाहिजे त्याचं. तसं काय आता झालं गेलं. प्रपोज डे, हाग डेन, गुलाब डेन, कशाचं लग्न झाल्यावर काय नसतं.
मग तुम्ही काय करणार नाही का, देणार नाही का उद्या मला काय गिफ्ट?
करणार की मी.
काय देणार?
मी शेजारणीला प्रपोज.
हा.
काय नाही, काय नाही, तुला आणतो हा उद्या गुलाबाचं फुल आणतो. मग काय प्रेमानं दिलेलं ती घ्यायचं असतं. आपली परिस्थिती डाऊन आहे ना, त्याप्रमाणे करायचा साजरा. असं काय असतं का बाबा ते मोठं गिफ्ट दिलं आणि मग लय भारी, असं काय नसतं.
बर ठीक आहे, चालतंय. द्या.
उद्या गुलाब.
हा, आणा मग. किती आणणार, एक का दोन?
बघू ती उद्याच उद्या ठरवू.
हा, चालतंय. आपल्या दोघाला चहा करू का?
चष्मा घालून नुसतं आंधळ्यावर बस. तुम्हाला माहित आहे का, अहो ते शेजारणीच्या नवऱ्यानं तिला का नाही आणलं, गजर आणलं माहित आहे का किती?
किती आणल्यात?
लय गजर आणल्या तर दोन चार. तुम्ही आणा की मला.
मला वाटलं तिला आणा म्हणून.
मला मला.
हा हा, तुला आणायचंय. कसं असतं, गजरा घालण्यासाठी त्याला केस सुंदर असायला लागतं.
का माझ्याला काय झाले बघा, हे किती सुंदर आहे ते.
केस लांब सडक शेजारणीसारखं पाहिजे. तुझं काय कसं असतं, बैलाच्या शिंगाला जर बेगाड लावलं तर ती चांगलं दिसतं. म्हशीच्या शिंगाला जर लावलं तर ती चांगलं दिसत नाही, म्हणून हिंगूळ नुसता लावते, हिंगूळ.
म्हणजे मी म्हैस आहे वय?
तसं नाही, एक समजूत. बैलाच्या गाड्याला कसं म्हणजे ह्याला वसंडीला ह्याला त्याला कसं सजवलं जातं, झूल बिल. म्हशीला कसं एक लाल कलरची शाल टाकलेली असते, चालली म्हैस उधळत कुठे बी गेली.
मग तुम्ही मला म्हैस म्हणताय का? म्हणजे मला गजरा चांगला दिसणार नाही तुमचं असं म्हणणं आहे का? म्हशीला गजरा चांगला नाही दिसणार म्हणजे मला म्हैस म्हणताय का? मी म्हैस आहे का? हा?
असं माझं म्हणायचं.
म्हैस तयार गुट असती, वाळून वाटून गेलेली नसती.
एखादी दुष्काळातली असती.
मी दुष्काळातली म्हैस आहे असं वाटतंय का तुम्हाला?
तसं नाही ग.
मग?
असतं एखादी वजन असलेली म्हैस.
हा, मी चांगली आहे दिसायला, मला गजरा चांगलं दिसते तर समजलं का?
ठीक आहे ठीक आहे, आणू आणू तुला.
आणि एक नाही, चार पाच घेऊन या.
चालतंय चालतंय, गजऱ्यावाल्याचाच घेऊन आणतो ग, ती सगळा बुकी घेऊन.
मग घेऊन या.